seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये सध्या पूर्व विदर्भामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. एक डीप डिप्रेशन आता डिप्रेशनमध्ये रूपांतरित झालं असून भविष्यात ते पुन्हा एकदा तीव्र कमी दाबात रूपांतरित होईल, तेव्हा ते मध्य प्रदेशवर सरकलेलं असेल असा अंदाज आहे. विदर्भाच्या अतिशय जवळ असल्यामुळे विदर्भात चांगला पाऊस होणं अपेक्षित आहे, परंतु अद्याप तरी व्हॉट्सअप ग्रुपवर मला कुठेही विदर्भातील पावसासंदर्भात व्हिडिओ प्राप्त झालेले नाहीत. याचा अर्थ त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे हे कळणं आवश्यक आहे. कुलाबा वेधशाळेने दिलेल्या वॉर्निंग जर आपण बघितलं तर 10 सप्टेंबरला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात येलो अलर्ट देण्यात आला होता. तर नागपूर, भंडारा आणि गोंदियामध्ये नागपूरला ऑरेंज अलर्ट तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला होता. त्यामुळे आज या विभागात किती पाऊस झाला आहे हे आपल्याला महत्त्वाचं आहे. 11 तारखेला उद्या देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात स्थानिक पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. मात्र आपण बघतो की 12 तारखेपासून जवळपास 13-14 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचा फारसा अलर्ट नाही. याचा अर्थ पावसाचा जोर कमी होणार आहे. आपण बघतो की साधारण पूर्व विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली या काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणं अपेक्षित आहे. GFS मॉडेलनुसार उद्या मात्र विदर्भातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. घाटमाथ्यावर मात्र विरळ सरींची शक्यता अजूनही आहे. 12 तारखेला बऱ्यापैकी महाराष्ट्रात उघडीप निर्माण होणार आहे. घाटमाथ्यावर ढगाळ परिस्थिती आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेच्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावर ढगाळ परिस्थिती कायम राहणार आहे, मात्र महाराष्ट्रातील पाऊस 13 तारखेला उघडणार आहे. पाऊस जवळपास 19 तारखेपर्यंत उघडेल, मात्र 19 तारखेला पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा आरंभ होईल असा अंदाज आहे. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार उद्या पावसाचा जोर विदर्भात हलक्या स्वरूपात राहील, थोडा उत्तर महाराष्ट्रात राहू शकतो. घाटमाथ्यावर पावसाचं क्षेत्र असणार आहे. मात्र 12 तारखेपासून बऱ्यापैकी पावसाचा जोर कमी होणार आहे. पूर्व विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती, घाटमाथ्यावर ढगाळ परिस्थिती राहील. तोच हवामान अंदाज 13 तारखेला देखील आहे.
14 तारखेला पूर्व विदर्भ आणि घाटमाथ्यावर ढगाळ परिस्थिती, हलक्या सरी आहेत. मात्र मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या भागातील पाऊस उघडणार आहे. जवळपास 18 तारखेपर्यंत हा पावसाचा जोर कमी राहील. 21 तारखेपासून पावसाला पुन्हा महाराष्ट्रात जोरदार सुरुवात होईल. उद्या पूर्व विदर्भातील पावसाचा जोरही कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही भागात पावसाचं वातावरण राहू शकतं. विदर्भाच्या उत्तरेला थोडं पावसाचं वातावरण राहू शकतं. मात्र मध्य प्रदेशचा डिप्रेशनचा भागही बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकणार आहे. या मॉडेलनुसार 12 तारखेलाच महाराष्ट्रातील पावसाचा खंड सुरू होईल. हा पावसाचा खंड जवळपास 19 तारखेपर्यंत राहील असा आपला अंदाज या मॉडेलने दिला आहे. मात्र या मॉडेलचा महत्त्वाचा अंदाज म्हणजे जो डिप्रेशनचा भाग आज आपल्याला विदर्भ मध्य प्रदेशवर दिसतोय तो राजस्थानपर्यंत सक्रिय राहणार असल्यामुळे परतीच्या पावसाला अजून फारसा अनुकूल वातावरण राहणार नाही. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार देखील महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा पावसास अनुकूल होईल ते 21 तारखेपासून. आपण जर बघितलं तर छत्तीसगडवरील डिप्रेशनचा प्रभाव आता मध्य प्रदेशवर सरकणार आहे आणि मध्य प्रदेशवरून तो थोडा उत्तरेला सरकून राजस्थानपर्यंत पोहोचणार आहे. जवळपास याचं अस्तित्व 19-20 तारखेपर्यंत राहणार आहे. त्यामुळे परतीच्या पावसामध्ये या डिप्रेशनमुळे किंवा कमी दाबामुळे अडथळा निर्माण होईल आणि महाराष्ट्रात मात्र पावसाळी खंड निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा बघतो, केवळ घाटमाथ्यावर आणि दक्षिण कोकणात अजून पावसाची परिस्थिती पुढील 5 दिवस असू शकते. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये किंवा वर्ध्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं, परंतु महाराष्ट्रातील पाऊस एक आठवडाभरासाठी विश्रांती घेईल असा अंदाज आहे. सध्या डिप्रेशन बऱ्यापैकी छत्तीसगडला ओलांडून मध्य प्रदेशमध्ये सरकते. विदर्भावरचा त्याचा प्रभावही कमी होण्याची शक्यता आज रात्री आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा खंड जवळपास सुरू झाल्यास जमा आहे. मात्र उद्या देखील थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण निर्माण होण्यास अनुकूल वातावरण आहे. घाटमाथ्यावर अजूनही पावसाच्या सरी असू शकतात. 12 तारखेला देखील थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण राहू शकतं. मात्र 12 तारखेपासूनच महाराष्ट्रातला मोठा खंड सुरू होतोय. आपल्या अंदाजानुसार जवळपास महाराष्ट्रातील पाऊस 19 तारखेपर्यंत उघडणार आहे. काही पिकांना पाण्याची आवश्यकता निर्माण होऊ शकते. पिकं जर सुकू लागली तर उपलब्ध पाण्यासाठ्यातून आपण पाणी देऊ शकता, कारण उन्हाची तीव्रता अधिक वाढल्यामुळे आणि जोमात असलेल्या पिकांना जर सुकवा निर्माण झाला तर आपल्याला पाणी द्यावं लागेल.
मात्र साधारण आपला अंदाज आहे की 20-21 तारखेनंतर महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. आपणा आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.